नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. ननंद माझी चावट बारी सांगेन सासूला. ननंद माझी चावट बारी सांगेन सासूला. सासू माझी रागीट बारी सांगेन नवऱ्याला, माझ्या सांगेन नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई, यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई. हे ऐकोनी कृष्ण कन्हैया आले गाई गाई, देव आले गाई गाई. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजित होता पावा. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजित होता पावा. हे ऐकोनी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा, देवा केला तुझा धावा. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. सांगा काय म्हणतीन मजला.